पूर्वीच्या काळी राजे महाराजे हे दोन किंवा त्यापेक्षा जास्त लग्न करत असत. त्यामागे कारणेही तशीच असायची. आपणही आज अशाच प्रकारची इतिहासातील माहिती बघणार आहोत. मी आनंद पाटील. आज आपण शिवरायाच्या एकूण 8 राण्या कोण आणि त्यांची घराणे कोणती, तसेच 8 लग्न करायचे कारण काय हे जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघून कशी वाटली हे मला नक्की सांगा. नंबर 1, सईबाई निंबाळकर. 29 ऑक्टोबर 1633 मध्ये महाराणी सईबाईचा जन्म झाला. फलटणचे मुगोजी निंबाळकर यांच्या त्या कन्या. 1640मध्ये लाल महालात शिवरायांसोबत त्यांचे लग्न झाले. त्यावेळी त्यांचे वय 7 वर्ष होते. महाराणी सईबाईंना सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई या 3 मुली तर शंभूराजे हे पुत्र होते. शंभूराजाच्या जन्मानंतर त्यांची तब्येत खालावली आणि अखेर सन 1659मध्ये राजगड किल्ल्यावर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नंबर 2, सोयराबाई मोहिते. महाराणी सोयराबाई या कराडजवळील तलबीड येथील संभाजी मोहिते यांची कन्या. महाराणी सोयराबाई यांचे 1652 साली शिवरायांसोबत लग्न झाले. शहाजी राजांची दुसरी पत्नी तुकाबाई या सोयराबाईंच्या आत्या म्हणजे संभाजी मोहिते यांची बहीण. त्यांना दीपाबाई आणि राजाराम महाराज असे 2 अपत्य होते. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची महाराणी सोयराबाई या बहीण. सन 1681 साली त्यांचा रायगडावर मृत्यू झाला. नंबर 3, पुतलाबाई पालकर. महाराणी पुतलाबाई या स्वराज्याचे सेनापती नेतोजी पालकर यांच्या भगिनी होत्या. शिरूरजवळील मौजे तांदली हे त्यांचे माहेरघर. सन 1653मध्ये राजगडावर शिवरायांसोबत त्यांचे लग्न झाले. शिवरायांच्या मृत्यूनंतर 27 जून 1680मध्ये त्या सती गेल्या. रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची समाधी दाखवली जाते ती खरं तर महाराणी पुतलाबाई यांची समाधी असा इतिहासकारांचा मत आहे आणि त्यावरून अजूनही वाद चालू आहेत. नंबर 4, सकवारबाई गायकवाड. महाराणी सकवारबाई या शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांची बहीण तर हवेली तालुक्यातील भरेगावच्या नंदाजीराव गायकवाड यांची मुलगी. 9 जानेवारी 1656 राजगडावर त्यांचं लग्न शिवरायांसोबत झाला. कमलजाबाई ही त्यांची मुलगी. शंभूराजाच्या मृत्यूनंतर त्या रायगडवरच होत्या. ज्यावेळी रायगड हा मोगलांच्या ताब्यात गेला त्यावेळी महाराणी येसुबाई, युवराज शाहू आणि महाराणी सकवारबाई या औरंगजेबाच्या कैद्यात गेल्या. पुढे त्यांचा मृत्यू हा औरंगजेबाच्या कैद्यात असताना झाला, त्यामुळे त्यांची समाधी कुठे आहे हे सांगता येत नाही. नंबर 5, काशीबाई जाधव. महाराणी काशीबाई या जिजाऊंच्या घरातील माहेरच्या होत्या. जिजाऊंचे भाऊ अचलोजी जाधव यांची महाराणी काशीबाई ही नात. शिवरायांच्या राज्याभिषेका अगोदर सन 1674 रोजी महाराणी काशीबाई यांचा मृत्यू रायगडावर झाला. नंबर 6, गुणवंतबाई इंगले. महाराणी गुणवंतबाई ह्या इंगले घराण्यातील शिवाजी इंगले यांची मुलगी.
प्रतापगडावरील अफजल खानाच्या वधावेळी शिवरायांच्या 10 अंगरक्षकापैकी काताजी इंगळे हे त्यांचे बंधू होते. नंबर 7, सगुणाबाई शिर्के. महाराणी सगुणाबाई या दाभोलच्या राजे शिर्के घराण्यातील होत्या. सगुणाबाई यांना एक मुलगी होती, तिचे नाव राजकुवरबाई. गणूजी शिर्के यांचे राजकुवरबाईसोबत लग्न झाले, तर त्यांची बहीण महाराणी येसुबाई यांचे लग्न शंभूराजेसोबत झाले. नंबर 8, लक्ष्मीबाई विचारे. महाराणी लक्ष्मीबाई या विचारे कुटुंब म्हणजे मोरेपैकी एक. जावलीच्या हनुमंतराव मोरे यांच्या त्या कन्या. जावलीचा ताबा घेण्यासाठी शिवरायांनी महाराणी लक्ष्मीबाई यांच्यासोबत लग्न केले. इतिहासात त्यांची फारसी नोंद नाही. तर या होत्या शिवरायांच्या 8 महाराण्या आणि त्यांचे घराणे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शिवरायांनी 8 लग्न का केले? तर पूर्वीच्या काळात राजघराण्यासोबत लग्नाच्या माध्यमातून राजकीय संबंध घट्ट करून त्यांचा वापर स्वराज्य जोडण्यासाठी होत असे. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल असे मी आशा करतो आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. धन्यवाद.